तर मग आता नगरसेविका नसताना सुद्धा आपण अ, जनतेचा प्रश्न मांडले, आंदोलनं केली, पाठपुरावा केला. राजकारणात पदाशिवाय काम करणं किती कठीण असतं, अवघड असतं. म्हणजे आता तुमच्याकडे महिला आघाडीचं उपजिल्हा प्रमुख पद आहे, पण सुरुवातीला काही नसताना काम करणं, नेमकी ही ताकद कुठून मिळाली तुम्हाला?
सगळ्यात पहिला प्रश्न आहे ताकद. ही बाळासाहेबांनी दिलेली एक ताकद आहे आम्हाला की लढा, म्हणजे महिलांसाठी बाळासाहेब एक आमचे प्रेरणास्थान म्हणून आम्ही त्यांना हे करू शकतो. आणि दुसरं काम म्हणजे जी आम्ही म्हणजे खोकडपुरा अजबनगरमध्ये आता तीस वर्ष झाले मी काम करतेय, तर मग त्याच्यात महिलांसाठी असू द्यात, तर स्टुडंट लोक ट्युशनला जातात येतात, आणि असंच एका रिक्षावाल्याने तिला रिक्षात बसवलं आणि जेव्हा कस्टमर कोणी घेतलं नाही, पण ते संकल्पाचे क्लासेस जवळ आले तेव्हा तिला उतरायचं होतं समोरच्या स्टॉपवर, तेव्हा उतरवलं नाही आणि तिथून रिक्षाची स्पीड त्याने वाढवली. तर त्याच्यासाठी सुद्धा मी आयुक्तात जाऊन आमचे सगळे लोक बोलावून त्यांच्या तिच्यासाठी जे केलं, असे कामं म्हणजे भरपूर असे कामं सांगता येतील, जसे की ड्रेनेजचे असू द्यात, ब्लॉक ब्लॉकिंग असू द्यात, नळाला खराब पाणी, आता सध्याची कंडिशन पण तीच आहे की नळाला ड्रेनेजचं पाणी येतंय, ह्या असे प्रॉब्लेम जे असतात, जे समस्या लोकांच्या आहेत त्या मी भरपूर सोडवलेल्या आहेत.